हॅलो, नमस्कार. माझं नाव आहे पूनम आणि Marathi Kutumb in UK चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या कुटुंबात आहे माझा नवरा समीर, माझी 5 वर्षाची मुलगी स्वरा आणि मी पूनम. आम्ही जॅन 2023मध्ये UKमध्ये शिफ्ट झालो आणि आता आम्ही लीड्स नावाच्या शहरात राहतो UKमध्ये. So yes, that's about me. Hello. So आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की UKमध्ये रस्ता क्रॉस करणं हे किती इझी आहे. त्याच्या पहिले मी तुम्हाला एक गमतीशीर गोष्ट सांगते. जेव्हा मी इंडियात होती अँड स्पेशली जेव्हा मी ऑफिसमधून यायची ड्युरिंग the peak hours, जेव्हा खूप सारं ट्रॅफिक असायचं, रस्ता क्रॉस करणं वॉज डिफिकल्ट आणि मला गाड्यांची खूप भीती असते. त्याच्यामुळे मी लिटरली खूप सारा वेळ थांबायची, सगळ्या गाड्यांना थांबू द्यायची आणि मगच क्रॉस करायची. किंवा मी वाट बघायची की कोणीतरी माझ्यासोबत रस्ता क्रॉस करतंय का आणि त्यांना फॉलो करत करत रस्ता क्रॉस करायची. बट इथे इन UK रस्ता क्रॉस करणं is super duper easy. तर चला माझ्यासोबत आणि मी तुम्हाला दाखवते की रस्ता क्रॉस कसा करायचा. Let's go. Okay, so हे जे तुम्ही बघताय, this is called as pedestrian crossing. आता सध्या एक रेड मॅनचं सिग्नल आहे. जर तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा आहे तर तुम्ही हे बटन प्रेस करा आणि वाट बघा त्या रेड मॅनला ग्रीन होण्याची. आणि once it is converted into green, तेव्हा तुम्ही रस्ता क्रॉस करू शकता. तुम्ही बघा, गाड्या थांबलेल्या आहेत आणि तुम्ही इझिली रस्ता क्रॉस करू शकता. असे पेडेस्ट्रियन क्रॉसिंग खूप साऱ्या ठिकाणी अवेलेबल आहे. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता. अगेन सेकंड रस्ता तुम्हाला क्रॉस करायचा आहे, गाड्या चालू आहे, रेड सिग्नल आहे. Then let's press the button आणि वाट बघूया त्या रेड सिग्नलला ग्रीन होण्याची. जेव्हा ग्रीन होईल तेव्हा तुम्ही सेफली रस्ता क्रॉस करू शकता. Let's go. Okay, so तुम्ही बघितलं की रस्ता क्रॉस करणं UKमध्ये किती सोपं आहे आणि काही काही पेडेस्ट्रियन क्रॉसिंगमध्ये एक साऊंड सिस्टम पण असते. सो जेव्हा सिग्नल ग्रीन होतो तेव्हा बीप बीप असा आवाज येतो. तो स्पेशली हे हेल्प होतं आंधळ्या लोकांना, सो that ते आवाज ऐकू शकतात आणि त्यांना कळू शकतं की आता रस्ता क्रॉस करणं सेफ आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, तर मला नक्की कॉमेंट्समध्ये कळवा तुमचे फीडबॅक, तुमचे सजेशन्स. आणि हा चॅनल काढण्यामागे माझा एकच हेतू आहे, प्रामाणिकपणे मी माझे पर्सनल, प्रोफेशनल एक्सपिरियन्सेस जे UKमध्ये मी फेस केले, challenges, ups and downs, easy life, कधी कधी डिफिकल्ट लाईफ, हे सगळे एक्सपिरियन्सेस तुमच्यासोबत शेअर करावे. आणि ह्या व्हिडिओचा फायदा not necessarily त्या लोकांना होईल ज्यांना UKमध्ये यायचं आहे, पण ह्याही लोकांना होईल ज्यांना UKबद्दल क्युरिओसिटी आहे, अजून जाणून घ्यायचं आहे. तर माझा हाच प्रयत्न असणार आहे की तुम्हाला माझ्या व्हिडिओजमधून जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करावी. So bye for now.